सर्व देवस्थानाच्या ठिकाणी सर्व तीर्थयात्रा मी करत आलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी हा वेगवेगळा अनुभव येतो. प्रत्येक ठिकाणचा, प्रत्येक यात्रेकरूंचा, प्रत्येक आयोजकांचा हा वेगवेगळा अनुभव असतो. प्रत्येक म्हणजे सर्व सर्व आपल्या जसे एक हाताची पाच बोटं सारखी नसतात, त्याप्रमाणे सर्व मंडळ किंवा सर्व आयोजक किंवा सर्व यात्रा हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. त्याच प्रकारे एक नवनाथ यात्रा आता कमीत कमी माझ्या वाचनामधून मी ग्रंथाचं वाचन करतो, त्या प्रत्येक ग्रंथाच्या वाचनामध्ये ज्या ज्या ठिकाणी म्हणजे देवस्थान येतात त्या त्या ठिकाणी जाण्याची एक माझी इच्छा होती आणि त्याप्रमाणे मी फिरत असतो, फिरतो. त्याचप्रमाणे नवनाथ ग्रंथ वाचत असताना मला नवनाथांचे पूर्ण ठिकाणं त्या ठिकाणी प्रत्यक्ष मला एक दर्शन घ्यावं अशी माझी एक इच्छा झाली होती. आणि त्याप्रमाणे मी एक 2 वर्षापासून Nathbhakt Santosh Magar एक फेसबुकवर बघून त्यांच्या ह्याच्यावरती मी त्यांच्याशी फॉलो करत होतो, त्यांच्याशी बातचीत करतो, त्यांच्याशी विचारत होतो, माहिती घेत होतो. आणि त्याप्रमाणे आज योगायोगानं मला तो योग मिळाला आणि त्यांच्याबरोबर यात्रेला मला येण्याचा योग मिळाला. त्यामुळे मी आज यांच्याबरोबर यात्रेला आलो. पण प्रत्येक ठिकाणच्या वेगवेगळ्या यात्रेमध्ये आणि यांच्या वेगळ्या यात्रेमध्ये एक साम्य आहे. आणि ते साम्य जर असेल कोणतं, तर प्रत्येक यात्रेमध्ये कसं असतं, प्रत्येक आयोजक घेऊन जातात, प्रत्येक ठिकाणी आपल्याला मंदिरामध्ये पाठवतात, जातात, दर्शन घ्यायला सांगतात, दर्शन घ्या या, आणि परत आपल्या पुढच्या मार्गाला मोकळे होतात. पण ही एक यात्रा, ही नवनाथ यात्रा ही अशी वेगळी आहे की ह्या यात्रेमध्ये प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणच्या म्हणजे नवनाथांच्या ठिकाणी प्रत्येक नवनाथांचे जी ठिकाणं आहेत त्या नवनाथांच्या ठिकाणी उदाहरणार्थ म्हणजे मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथांच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांचा जन्म कुठे झाला, कसा झाला, त्यांची कारकीर्द काय होती, त्यांची संजीवन समाधी कुठं आहे, कशी आहे. तसंच भरतरीनाथ, तुमच्या परत गोरखनाथ, कानिफनाथ यांच्या प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी जी यांनी माहिती सांगितली ती आपल्या नवनाथाच्या अध्यायानुसार, नवनाथांच्या ग्रंथानुसार त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ज्या आपण वाचतो त्यावेळेस पूर्ण माहिती कुणाच्याही लक्षात राहत नाही. पण आज संतोष महाराजांनी आपल्याला एवढी माहिती पूर्ण परफेक्ट दिली की ती आम्हाला तर समजली समजली, परंतु आपल्या बरोबर आलेले ते मद्रासचे, तामिळनाडूचे जे आपले भाऊबंद आहेत, सगळे सोयरे आहेत, यांना जी जी माहिती मिळाली होती ती आज त्यांच्या मार्फत, नवनाथांच्या मार्फत ती माहिती यांना मिळाली. आणि ती माहिती मिळून ह्या सर्व लोकांनी एक नवनाथांचा प्रचार व्हावा, प्रचार करावा अशी एक नवनाथांच्याकडे इच्छा व्यक्त करतो. सर्वांनी एक त्यांच्याबद्दल ती बाहेरची जास्तीत जास्त करून नाथपंथांची जी शिकवण आहे ती सर्वत्र प्रसार करावी आणि आपल्या नाथपंथाचा जास्तीत जास्त प्रसार होऊन जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये सामील व्हावं असं या ह्यांच्या सर्वांच्या तर्फे मी एक आपल्याला विनंती करतो. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. आदेश अलख निरंजन देश.